एक नवा इतिहास घडवण्याची असणारी संधी आली. त्यांनी मावळ्यांना हाताशी धरलं. सतरा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना त्यांनी असताना हाताशी धरलं आणि सतरा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना हाताशी धरून शिवाजीने स्वतःचा असताना राज्य प्रस्थापित केलं. राज्य प्रस्थापित केलं. जरांगे पाटील, माझा आपल्याला असणारा सल्ला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा ओबीसी सुद्धा लढायला तयार आहे, पण त्याची अट तुम्ही असणारा मान्य केली पाहिजे. त्याची अट काय आहे? त्याची अट आहे की माझं ताट माझ्याकडे राहू द्या आणि आपण वेगळं ताट करू की ज्याच्यामध्ये गरीब मराठ्याला आपण असणारा आरक्षण, की वंचितचा जो उमेदवार, महासंघाचा जो उमेदवार, याला आपण मतदान केलं पाहिजे. आपण उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये चुकून माकून भारतीय जनता पक्षाला प्रचार काय होणार? अरे तो राहुल गांधी काय आहे, नरेंद्र मोदी फार मोठा आहे. मी जाता जाता एवढंच आपल्याला विचारतो की तुमच्या कुटुंबातला तिरसट माणूस तुम्ही प्रमुख करणार का? तुम्ही तिरसट माणूस कुटुंबाचा प्रमुख करणार का हे सांगा. करणार का? करणार का? आणि मग देशाचा पंतप्रधान तिरसट कशाला करताय हेच आवाहन करतो आणि आपल्याला रजा घेतो. जय भीम, जय भारत.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.